आमच्या सहयोग सामाजिक संस्थेतर्फे आज आम्ही बघितलं की सलग कल्याण पूर्वमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे घोर अपराध झालेले आहेत, त्याचं मुख्य कारण काय? तर त्याचं मुख्य कारण म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन, त्यामध्ये गांजा असेल, दारू असेल. कारण बघा, 100% जे गुन्हे झालेले आहेत त्यापैकी 90% गुन्हे हे दारू पिऊनच झालेले आहेत. असं चित्र सध्या सध्या महाराष्ट्रात आहे आणि कल्याण पूर्व तर जास्त प्रमाणात आहे. म्हणून लोक फक्त बोलतात, अरे तो दारू पिला होता, त्यांनी गांजाची नशा केली होती म्हणून त्यांनी असं केलं. अरे पण आपलं काहीतरी याचं कारण काय, याच्याकरता आपण काहीतरी प्रयत्न तर केले पाहिजे ना, की नुसतं फक्त एखाद्याला दोष देऊन फायदा काय, तर आपण त्यातून मुक्त कसा होईल तो त्या व्यसनापासून, असं काहीतरी आपण काम केलं पाहिजे. ह्या जाणीवेने जेव्हा माझे एक मित्र आहे कैलास गिरासे म्हणून, ते राहायला अमेरिकेला आहे आणि ते व्यसनमुक्तवर खूप चांगले काम करतात. मग त्यांचं माझं एकदा असं संभाषण चालू असताना त्यांनी मला सांगितलं की असे डॉक्टर एक धुळ्या साईडला कृष्णा बोवळे सर, त्यांनी आतापर्यंत 1 लाखाच्या वरती लोकांना दारूमुक्त केलेलं आहे. आणि खरोखर म्हणजे मला एक त्यामध्ये अंधारा जसं अंधार खोलीमध्ये एखादा अंधार असतो आणि त्या अंधारामध्ये आपण एक पंती ठेवतो, ती पंती संपूर्ण खोलीचा अंधार घालवतात, तसे मला ते कृष्णा भोळे साहेब दिसले. म्हणजे एखादे देवदूत आहे, जे लोक व्यसनाधीन झालेले त्यांच्याकरता कृष्णा भोळे साहेब खरोखर देवदूत प्रमाणे आहे. काम झालेले आहे. अशा लोकांकरताच आपण हा कार्यक्रम मेन केलेला आहे. आपल्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपल्या कार्यक्रमातून 10 लोक जरी व्यसनमुक्त झाले तरी आपल्या या कार्याची फलप्राप्ती झालेली आहे. आमच्या कार्याला खरोखरच मदत करणारे म्हणजे जगन्नाथजी आप्पा शिंदे, ते पण आम्हाला म्हणजे दुग्ध शर्करा योगमध्ये आहे. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि आपल्या कार्यक्रमात आता येणारच आहे. तसेच आमचे इथले स्थानिक जे महिला आमदार आहे सुलभाताई गायकवाड, त्यांनी पण आमचा खूप प्रचार केला या कार्यक्रमाचा. म्हणजे खूप ठिकाणी सोशल मीडियावर आमचा हा कार्याचा प्रचार झालेला आहे, त्यामुळे सर्व लोक आलेले आहेत, त्यांचा मी इथं आभार मानतो. त्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. आणि आमचे जे सर्वे सर्व आहे निलेश शिंदे, त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम इथं होत आहे. कारण त्यांचा पाठिंबा जर नसता आम्हाला तर आम्ही हा कार्यक्रम करू शकलो नसतो. कारण त्यांचे मी एकदा आभार मानतो. आणि एक माझं असं म्हणणं तुम्हाला सर्व, तुम्ही सर्व लोक जमून मी शेवटचं 2 मिनिटं फक्त बोलतो. बघा, जीवनामध्ये आपल्याला सर्व गोष्टी सोडून जाणार आहेत, आपले आई वडील, आपली मुलं बाळं, फक्त आपल्याबरोबर एकच जण राहणार आहे, ते म्हणजे आपलं शरीर आणि आपलं मन हे आपल्याला शेवटपर्यंत सोबत आपल्या राहणार आहे. म्हणून शरीर आणि मन हे आपण जपलं पाहिजे प्रत्येकाने. ते त्याला व्यसन आपण नाही केलं पाहिजे, कारण तो आपला मित्र असतो, आपण त्याला दुश्मन म्हणतो व्यसन करून. म्हणजे गांजाचं व्यसन करणं, दारूचं व्यसन करणं म्हणजे आपण आपला शत्रू होतो. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या शरीराचे मित्र व्हा, शत्रू होऊ नका. एक आशा भोसलेचा एक अभंग आहे, त्या अभंगात त्यांनी म्हटलेलं असं आहे, तन की दौलत ढलती छाया, मन का धन अनमोल. तन की दौलत.
महत्वाचा आणि संवेदनशील असा कार्यक्रम सहयोग सामाजिक संस्था, निलेश शिंदे फाउंडेशन आणि रोटरी आणि अनेक संस्था यांच्या माध्यमातून असा एक ज्वलंत विषय, या विषयावर एक चर्चासत्र आणि आमचे डॉक्टर कृष्णा रामचंद्र भोळे यांच्या मार्फत किंवा यांच्याकडून जे लोक व्यसन करतात त्यांना मुक्त करण्यासाठी ते प्रयत्न करतील. आज हल्लीच्या युगामध्ये व्यसन म्हणजे एक अतिशय संवेदनशील आणि आव्हानात्मक विषय झालेला आहे. समाजामध्ये अनेक व्यसनं आपण लोक करतो, मग ते सिगरेट असेल, तंबाखू असेल, दारू असेल आणि ड्रग्स. तंबाखू आणि सिगरेटमुळे त्या व्यक्तीचं वैयक्तिक नुकसान होतं आणि कालांतराने त्याच्या कुटुंबाचं नुकसान होतं. पण दारू आणि ड्रग्स ह्याच्यामुळे नुसतं त्या कुटुंबाचं नुकसान नाही होत, त्याचं वैयक्तिक नुकसान तर होतंच, कुटुंबाचं नुकसान होतं, या समाजाचं नुकसान होतं, देशाचं पण खऱ्या अर्थाने थोडंफार नुकसान होतंच. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आळा जर घालायचा असेल तर आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधीतरी असे एक कार्यक्रम सातत्याने घेण्याचं गरजेचं आहे. कारण प्रबोधन केल्याशिवाय माणूस सुधारत नाही. आताच कदम साहेब सांगितले, कदम साहेबांनी आताच एवढ्यात बोलले, आपल्याला संबोधन केलं, त्यांनी ते सांगितलं की आता घरामध्ये जेव्हा एखादा मुलगा दारू पितो, व्यसन करतो, तर त्याची कल्पना त्यांच्या कुटुंबाला असते, पण आपण त्याच्यावर पांघरून घालायचा प्रयत्न करतो आणि ते पांघरून घालता घालता आपण अशा स्टेजला जातो की तो मुलगा शेवटी आपल्या हातातून बाहेर जातो. आज कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही जर बघितलं असेल, आता नुकतीच अतिशय क्लेशकारी अशी एक घटना घडली आणि एका छोट्याशा मुलीवर, 9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊन तिचा खून करण्यात आला आणि तो करणारा माणूस देखील नशेखोरच होता. त्यामुळे ह्या समाजामध्ये जेवढेही जे गुन्हे घडतात तर त्याच्यामुळे कुठेतरी हे नशा ही एक नशा करणारा तो माणूस असतोच. त्यामुळे या जर आपल्याला ह्या गुन्ह्यांकडे किंवा या सगळ्या गोष्टीकडे जर लक्ष केंद्रित करायचं असेल तर याच्या मुळाशी जायला पाहिजे. त्यामुळे या छोटासा उपक्रम सामाजिक संस्था, सहयोग सामाजिक संस्था आणि आमच्या फाउंडेशनच्या वतीने केलेला आहे. हा एक छोटासा प्रयत्न आहे, ही सुरुवात आहे. खरं म्हणजे मी स्वतः माझा लहान भाऊ तो पायपिंग इंजिनियर होता. सौदी अरेबिया, दुबई या ठिकाणी अनेक ठिकाणी अशा कामं केलेली, 1.5 लाख त्याला पगार होता. पण असाच मित्रा मंडळींच्या बैठकीमध्ये बसून त्याला हे दारू व्यसन लागलं आणि कालांतराने एवढा व्यसनी झाला का हळूहळू तो कामाला जायचं सोडून दिलं आणि हळूहळू त्याची तब्येत डिटोरेट होत गेली आणि आज म्हणजे 30 वर्षाचा असताना त्याचा तो मृत्यू पावला. खरं म्हणजे मी पण एक त्याच्यामध्ये माझा म्हणजे आत्याचा मुलगा आणि मी पण त्याचं सगळं बघितलं आणि त्याच्यामुळे त्याच्या बायकोवर आणि त्याच्या मुलावर जो परिणाम झाला मी स्वतः बघितलं. मी त्याच्यासाठी 5 लाख रुपये खर्च केले की त्याला एका व्यसनमुक्ती केंद्रामध्ये टाकून, आणि आल्यानंतर 1.5 वर्षानंतर तो दुसऱ्या दिवशी तो पिला. आल्यानंतर पिल्यानंतर मला एकदम मनाला हे वाटलं, मी त्याला शिव्या घातल्या. पण खरं म्हणजे मला आता खरं म्हणजे आता जाणवतं की आपण नुसतंच त्याला व्यसनमुक्ती केंद्रात टाकून चालणार नाही, आपल्या कुटुंबाने त्याला कुठेतरी आधार द्यायला पाहिजे होता आणि आपण त्याला समजून सांगायला पाहिजे होतं असं मला वाटतं. आणि असे अनेक लोक तुमच्या आपल्या आजूबाजूला आता देखील असतील, हे जे व्यसन करतात ते त्यांना आपण नुसतं आपण त्या हीन नजरेने न पाहता आपल्याला त्यांना कुठेतरी आधार देऊन त्यांना त्या मार्गाकडे आपल्याला त्यांना वळवायला केली पाहिजे, तरच ह्या व्यसनमुक्तीपासून आपण किंवा समाजाला आपण या व्यसनमुक्ती म्हणजे व्यक्तींना आपण व्यसनापासून मुक्त करू शकतो. मला वाटतं हा एक पहिली सुरुवात या ठिकाणी सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आलेली आहे. डॉक्टर बवाळे सर आहे आणि आताच नुकतेच आपल्या इथं आलेले समिर वानखेडे सर, तुम्हाला सगळे परिचित असेल की अंमली पदार्थाच्या कर्दन काळ जर म्हणला असेल तर समिर वानखेडे सर यांचं नाव घेतलं जातं. आणि जेव्हा त्यांना हा कार्यक्रम सांगितला आम्ही तर त्यांनी स्वतःहून सांगितलं नाही, हा चांगला असा उपक्रम तुम्ही तिथं घेता ते आणि मी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहील. तर ते या ठिकाणी आले, मी त्यांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आत्ताच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय आप्पा शिंदे इथं आले, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
सांगायचे की आम्ही ही जी ज्ञान मंदिर शाळा किंवा गणेश विद्या मंदिर असेल, सेंट ज्यूड्स असेल, तुमचे सम्राट अशोक असेल, दळवी सरांची शाळा असेल, साकेत कॉलेज असेल, मॉडेल कॉलेज असेल, अनेक विद्यार्थी जसे समीर वानखेडे सर म्हटले की ड्रग्सच्या आणि याच्या चरस गांजाच्या आहारी गेलेले आहेत, तर तुम्हाला विनंती आहे तुम्ही देखील याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आपणही देखील लक्ष द्या. ही भविष्यातली आपली पिढी आहे, ही कुठेतरी आपण कुठेतरी वाया जाऊ नये या दृष्टिकोनातून आपण देखील या ठिकाणी लक्ष द्यावं. आणि तुम्ही सगळे इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो हे सामाजिक टॅबू आहे आपल्यावरती, तर त्यांना आधी आपल्याला रिहॅब सेंटरमध्ये न्यायचं आहे. तुम्हाला माहित आहे कन्झम्पशन पण एक क्राईम आहे, माहिती आहे तुम्हाला? जर कोणी सापडलं गांजा, जर कोणाकडे 1 ग्राम पण सापडलं तर यामध्ये क्राईम आहे, यामध्ये शिक्षा किती आहे माहिती आहे तुम्हाला? जर कोणाकडे 1 ग्रामही गांजा सापडलं तर शिक्षा 1 वर्षाची सजा आणि त्यानंतर 10,000 फाईन जर कन्व्हिक्शन झालं. जर कोणी पेडलिंग करतोय, इंटरमिडिएट क्वांटिटी कोणाकडे सापडलं तर 10 वर्षाची सजा आहे आणि 1 लाख फाईन आहे, दंड आहे त्याच्यावरती. जर कोणी कमर्शियल क्वांटिटी म्हणजे काय, जर कोणाकडे 50 ग्राम सापडलं मेफेडॉन MD तर त्याला 20 वर्षाची शिक्षा आहे आणि 2 लाख फाईन आहे. जर कोणी मर्डर केलं त्याची शिक्षा किती आहे माहिती आहे तुम्हाला? 302 IPC, त्याला लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, मॅक्झिमम 14 वर्ष आहे त्याची सजा. पण ड्रगची किती आहे? 20 वर्ष आहे. मर्डरपेक्षा जास्त सिरियस क्राईम आहे ड्रगचा क्राईम. जर कोणी दोनदा हे केलं, दोनदा कोणी सापडलं ड्रग्स सोबत, त्याला डेथ पेनल्टी आहे. सेक्शन 31 आहे डेथ पेनल्टी. मर्डरमध्ये डेथ पेनल्टी नाही तुम्हाला, पण ड्रग्सच्या केसमध्ये डेथ पेनल्टी आहे तुम्हाला. So it is a very serious crime. जर आपण नाही थांबवलं खरंच, म्हणजे आता अप्पासाहेबांनी परत सांगितलं होतं तुम्हाला, युवकांची संख्या किती आपल्या भारतामध्ये? 30% आहे. 30% म्हणजे खूप मोठा प्रमाण आहे आपल्या युवकाचं. तर आपले जे शत्रू राष्ट्र, त्यांचा एक आयडिया, त्यांची एक प्लॅनिंग आहे, कॉन्स्पिरसी आहे की सर्वांना तुम्ही नशाधीन करा, कारण पुढे आपली मग जर त्यांचं म्हणजे जे प्लॅन आहे ते सक्सेसफुल झालं तर आपली जी पुढची पिढी आहे ते काय होणार? चरसी आणि गंजेणी म्हणणार आपल्याला. 30% म्हणजे किती मोठा वाटा आहे आपला. तर आता आपल्याला थांबायचं आहे, याचा निषेध करायचा आपल्याला आणि स्वतःला विचारायचं आहे की माझे पैसे राष्ट्राच्या विरोधात यूज होणार तर आपल्याला करायचंय, कोणाला नाही करायचंय.
जर कोणी आढळलं आपल्याला, कुठलं तरी पेडलर सापडलं, पोलीस तर काम करतील आपला, पण we all are police in civil, ही आपली जबाबदारी पण आहे. ताबडतोब त्याला इंटरनेटवर किंवा फोन करायचं किंवा कुठल्या तरी माझ्यासारख्या अधिकारीला इमिडिएटली सांगायचं आपल्याला. तुमची आयडेंटिटी पण 100% कॉन्फिडेन्शियल, गोपनीय असणार, ही मी तुम्हाला खात्री देतो. But we should not tolerate drugs. बाकीचं आपले आमदार ताई पण आहे, she is very active lady, आपले नगरसेवकजी पण आहेत. जर तुम्हाला असं समजलं की पोलीस वगैरे काय ऍक्शन घेत नाही, यांना तुम्ही घ्या, यांना तुम्ही सांगा, हे मांडतील प्रश्न विधानसभामध्ये, हे मांडतील प्रश्न. आणि विधानसभामध्ये एकदा प्रश्न झाला की सर्वांना माहित आहे की सरकारी अधिकारी त्यांचे काय हाल होतो. So they can definitely take a lead. Krishna साहेबांसारखे म्हणजे डॉक्टर साहेबांसारखे आहेत, त्यांना तुम्ही करा. आता संभाजीनगरमध्ये आमचा एक विचारमंच आहे आणि आम्ही जुडलेलो आहे त्यांच्याबरोबर. तो लास्ट 2 महिन्याआधी 50 फॅमिलीना यांनी नशामुक्त केलेलं आहे. 50 फॅमिली म्हणजे काय, किती मोठी उपलब्धी आहे यांची. आता परत आम्ही 19 तारखेला वाशिम आता माझा तर एक धोरण झालेलं आहे, महाराष्ट्राला तर भारत ठीक आहे, ते म्हणजे खूप मोठं स्वप्न आहे, पण महाराष्ट्राला मी 100% माझे जेवढं माझ्यामध्ये हिंमत आहे मी नशामुक्त करणार. तर आता 19 तारखेला आमचा वाशिम जिल्ह्यामध्ये परत एक आमचा म्हणजे येवती गाव आहे, तिथे खूप 2 सुसाईड्स वगैरे झालेले आहेत गावी दारूच्या इश्यूमुळे. तर तिथे मी आणि डॉक्टर साहेब आम्ही एक शिबिर घेणार. SP ला पण सांगितलेलं आहे, तिथे तो पण हजर राहणार 19 तारखेला, पण तिथे आम्ही टार्गेट करणार. आणि माझं असं आहे की कुठल्या तरी हॉलमध्ये नाही, जिथे म्हणजे रिअल इश्यू आहे, जिथे रिअल दारूचे विकरण वगैरे करतात, ड्रग विकरण वगैरे करतात, तिथे कार्यक्रम घ्यायचा, पोलिसांना बोलवायचं, तिथे SP ला बोलवायचं, तर तिथे 2 मिनिटात ते सर्व बंद होणार. परवाच्या दिवशी पण आमचे खासदार साहेब आहेत, वायकर साहेब, तर त्यांनी पण एक म्हणजे असं एक चॅलेंज घेतलेलं आहे त्यांनी पण. जोगेश्वरी एक एरिया आहे, दुष्काळीत एरिया, म्हणजे ड्रग्सचं विकरण सर्वात जास्त आहे तिथे, तर त्यांनी हे चॅलेंज केलेलं आहे. त्यांनी म्हणजे त्या एरियामध्ये जिथे गँगस्टर्स, पेडलर्स वगैरे जे असतात, मी किती केसेस केले तिथे,
प्रतिसाद बरोबर येत नाही. वंदे मातरम. व्यासपीठवर बसलेले आमचे शिंदे साहेब, आमची ताई गायकवाड ताई, आमची नितीन साहेब आमचे आणि डॉक्टर कृष्णा भावले आणि बाकीचे मान्यवर. आधी पण आलो तुम्ही कल्याणला, त्यानंतर ठाण्याला पण खूप शिबिर वगैरे घेतलेलं आहे. जास्त वेळ न घेता म्हणजे सरळ मुद्द्यावर येतो मी. आज कल्याणमध्ये सर्वात इम्पॉर्टंट, सर्वात प्राथमिक इश्यूज कुठले आहेत तुमच्याकडे?
दारूचा इश्यू, ड्रग्सचा इश्यू कदाचित पालकांना माहीत नसेल, जे यंगस्टर्स आहेत आपले, जे युवक आहेत त्यांना जास्त माहीत असेल. आणि आता जे आपण लोक आहेत आपल्याला फक्त चरस आणि गांजा यासारखे ड्रग्सचं नाव माहीत आहे. कदाचित आपल्याला MD, mephedrone, methamphetamine, LSD, hydroponic weed हे माहीत नसेल, हे मुलांना माहीत असेल. त्यानंतर पुढे काय आपल्याला करायचं आहे, त्यानंतर पुढे आहे ड्रग्स. तर ते एक चॅनल असतात, ई सिगरेट्स, त्यानंतर हुक्का पार्लर आणि त्यानंतर ड्रग्स. हे जे ड्रग पेडलर वगैरे असतात ते फक्त लहान मुलांना जास्त टार्गेट करतात. भोळे असतात, ते लहान असतात, त्यांना जास्त समज नसतं, त्यामुळे त्यांना टार्गेट करतात शाळेमध्ये. ते व्यसनाधीन झाल्यानंतर आई बाबाकडून पैसे घेतात, पॉकेट मनी जे म्हणतात. पॉकेट मनी संपल्यानंतर काय करणार आता आम्ही? त्यानंतर ते पेडलर त्यांना सांगतात की तुम्ही आता पेडलिंग करा. ते पेडलिंग सुरू झाल्यानंतर तेच पैसे ते आपले ड्रग्ज वगैरे घेतात आणि आपल्या व्यसन वगैरे ते जे क्रेविंग असतात ते पूर्ण करतात. म्हणजे आधी कन्झ्युमर, त्यानंतर स्वतः पेडलर, आणि पेडलिंग करताना ते मोठे सप्लायर होतात, नंतर मोठे क्रिमिनल. तर हे चेन आहे, हे सर्कल आहे, कन्झ्युमर, पेडलर आणि त्यानंतर सप्लायर, म्हणजे झालं पूर्ण क्रिमिनल, एक शाळेचा मुलगा. मुलांना आणि पालकांना हे खूप गरजेचं आहे याची जाणीव की जर तुम्ही कन्झम्पशन केलं, जे तुम्ही ड्रग्स जे पैसे देतात ड्रग्स खरेदीसाठी, ते पैसे ड्रग सप्लायरकडे जाणार. ड्रग सप्लायर काय करणार, हे पैसे हवाला मार्फत पाकिस्तान किंवा युनायटेड अरब एमिरेट्स, दुबई तिथे पैसे पाठवणार हवाला मार्फत. ते पैसे आपले जे शत्रू आहेत, राष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याकडे जाणार आणि जे शत्रू राष्ट्र आहे ते पैसे परत यूज करून आपल्या पोलीसवरती हल्ला, आपल्या आर्मीवरती हल्ला, बॉम्ब ब्लास्ट, टेररिस्ट ऍक्टिव्हिटी ते घडवणार. त्याला म्हणतात नार्को टेररिझम. तर जे आपले पैसे खिशातून जातात आणि तेच पैसे आपल्या विरोधात शत्रू राष्ट्र पाठवतात आपल्या पोलिसांवरती अटॅक करायला, आपल्या लोकांवरती अटॅक करायला. तर स्वतः आपण आपल्याला विचारायला पाहिजे की आपले पैसे जेव्हा मेहनतीने आपण गोळा करतो, so does this money really, we should use our money. आपल्याला विचारायला पाहिजे की आमचे पैसे ड्रग्जमध्ये टेररिस्ट ऍक्टिव्हिटीसाठी वापरतात, तर खरंच करायला पाहिजे का आपल्याला? So it is a very serious offence. हे आपल्याला म्हणजे हे छोटासा इश्यू वाटतं की अरे ठीक आहे, ड्रग्ज पितो, गांजा पितो, चरस पितो, पण नाही, याची जी इश्यूज आहेत these are very serious issues.
आजच्या काळात तुम्ही जर पिक्चर बघितलं, तुम्ही कुठलं तरी OTT platform बघितलं तर सिगरेटी वगैरे लोक ओढतात, गांजा वगैरे पितात आणि ते म्हणतात आम्ही खूप कूल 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 ॲटमॉस्फिअर, आम्ही फॅशनेबल कूल. म्हणजे जर मुलांना कुठल्या तरी ग्रुपमध्ये जायचं आहे तर गांजा घ्यायचं, then I will be cool, नाही पिलं तर I will be uncool, ही परिभाषा झालेली आहे. विशेषतः म्हणजे आपली पण चूक आहे यामध्ये की आपले जे आदर्श वगैरे कोण असतात ते आपल्याला खरं समजायला पाहिजे. जर मुलांना तुम्ही विचारलं, रे बाबा तुझा हिरो कोण आहे, तो म्हणणार माझा हिरो कोणीतरी जवान आहे, कोणीतरी पठाण आहे, यासारखं कोणीतरी म्हणणार. पण कदाचित त्यांना हे माहित नसेल की खरं नायक कोण असतात आयुष्यात. खरं नायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, खरं नायक म्हणजे तानाजी मालुसरे, खरं नायक म्हणजे बाजीप्रभू देशपांडे, डॉक्टर भीमराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनायक दामोदर सावरकर. हे म्हणजे खरं नायक, हे खरं हिरो. परिभाषाच नाही हो मुलांना. तुम्ही विचारा ना त्यांना, ते अमुक अमुक खान म्हणतील, दुसरा कोणीतरी खान म्हणतील. खरं नायक म्हणजे हे. जर तुम्ही हे सर्व नाही केलं ना तर हे जे सर दारू इश्यू, ड्रग्ज इश्यू 2 मिनिटात जाणार आहे. दुसरं म्हटल्यावर आता का म्हटलं की आपली चूक आहे, जेव्हा आपल्या एरियामध्ये, आपल्या परिसरामध्ये जेव्हा आपण बघतो कोणीतरी गांजा वितरण करतो, कोकेन वितरण करतो, MD विक्री करतो, तर आपण काय म्हणतो आपल्याला, अरे मेरा प्रॉब्लेम नाही आहे, हे माझा इश्यू नाही, ते पोलीस बघतील, ते एक्साईज वाले बघतील, ते NCB बघतील, तो वानखेडे बघणार. म्हणजे हे आपलं असं झालेलं आहे. त्यामुळे हे जे पेडलर्स वगैरे असतात ती निर्भीड कोणा म्हणजे, आणि तुम्हाला म्हणजे जर कोणी ड्रग्सचं कन्झम्पशन केलं तर खरं इश्यू असं आहे की त्याला हे नाही समजणार की माझी आई कोण आहे, माझी बहीण कोण आहे, माझी वाईफ कोण आहे, हे समजत नाही तुम्हाला, अजिबात समजत नाही. तर ह्यासारख्या परिसरामध्ये महिलांना पण खूप त्रास होतो. मला फोन येतात, मला मेल येतात की सर म्हणजे आमचं हे हम लोग का चलना मुश्किल हो गया. म्हणजे यासारखे मेल मला डायरेक्टली ट्विटर करतात, मला फोन करतात. तर जर आपल्या एरियामध्ये कोणी सापडलं, कोणी आढळलं आपल्याला ड्रग्ज विकताना, तर हे चलता है ॲटिट्यूड ते सोडा तुम्ही. चलता attitude should be given away. काय आपल्याला करायचं आहे, जर तुम्हाला असं आता सिनियर PI त्याला ऐकत होतो तुम्ही, तर तुम्हाला जर असं कोणीतरी आढळलं तुम्हाला तर ताबडतोब सिनियर PI ला फोन करायचं, 100 नंबरवरती डायल करायचं आपल्याला, सिनियर PI ला सांगायचं. जर नाही कोणीतरी नाही आलं तर 112 करा तुम्ही. ते पण नाही झालं तर सिनियर DCP वगैरे असतात, म्हणजे they are senior officers like me, IPS officers वगैरे असतात ते, त्यांची वेळ घ्या तुम्ही, त्यांना भेटा. आणि मला 100% खात्री आहे की कुठलं तरी सिनियर IPS officer तुम्ही गेलं तर कोणीच यावरती तुम्हाला म्हणजे nobody will avoid you.
जर तुम्हाला तुमची आयडेंटिटी सिक्रेट ठेवायची आहे, गुप्त ठेवायची, तर तुम्ही मेल करू शकतात. एनसीबीची मेल आयडी आहे इंटरनेटवर, पोलिसांना तुम्ही मेल करू शकतात, सिनियर आपल्या पोलीस स्टेशनला तुम्ही मेल करू शकता. तर म्हणजे तात्पर्य हे आहे, आपल्याला शांत नाही बसायचं आहे. आणि मी तुम्हाला लिहून देतो की जर तुम्ही आता नाही थांबवलं याला, 10 वर्षात प्रत्येक घरामध्ये ड्रग्ज शिरणार. जर आता तुम्ही स्टॉप नाही केलं याला. तुम्हाला ऑलरेडी ड्रग्ज सांगितलेले की कुठले प्रकारचे ड्रग्ज आहेत. बरं, आता what are the indications? जर तुम्हाला समजलं की इंडिकेशन्स काय ड्रग्सचे, घरामध्ये जर ड्रग्ज शिरलेला तुमच्या, डार्क सर्कल्स येणं, स्लीप पॅटर्न्स मुलांचे डिस्टर्ब वगैरे होतात, ते झोपत नाही रात्री, वेट लॉस, ॲपिटाईट लॉस, जेवण बंद केलेलं आहे, जास्त बोलत नाही, ते फक्त रात्री.
इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे, फार मोठी आपला खजिना आहे आणि हा खजिना जपणं हे जसं आईबापाचं काम आहे, आम्ही ज्या शाळेमध्ये शिकतो त्या शिक्षकांचं जसं काम आहे तसं हे समाजाचं सुद्धा मोठं काम आहे. आणि आज जसं डॉक्टरांनी म्हटलंय की हा व्यसनमुक्तीमध्ये मानसिक रोगी आज आपण बघतो, कल्याण पूर्वामध्ये पण काही घटना घडल्या, हे करणारे लोक खऱ्या अर्थाने मानसिक रोगी असतात आणि समाजांना ते असे लोक ओळखणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, आज कल्याण पूर्वमध्ये किंवा याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही वडीलधारी मंडळी आहात, तुम्ही सामाजिक चळवळीतून आलेले लोक आहात, तुमचं लक्ष बारीक असलं पाहिजे. ती मुलं कुठेतरी अफीम, चरस, गांजा पित असताना तुम्हाला दिसतील, तरुण असतात, कुठेतरी रात्री लपून सगळं करतात आणि याला रोखणं हे महत्वाचं काम आहे. पण हे एकदा अशा प्रकारे याच्यामध्ये नशेमध्ये अडकले की त्या माणसांना सोडवणं एवढं सोपं नसतं. मग त्यासाठी बरेचशा क्रिया प्रक्रिया, काही आश्रम, काही डॉक्टरांसारखे बरेच तज्ज्ञ यावर उपचार घेत असतात. मला वाटतं हा चांगला योग इथे आणलेला आहे. आजही डॉक्टरांच्या हस्ते मला वाटतं काही लोकांना दारूमुक्त करण्याचा सुद्धा प्रयत्न, औषधं वगैरे इथे देण्यात येणार आहे. त्यामुळे मी हा एक उत्तम समाजाला सुधारणारा, आमच्या मुलांना चांगला रस्ता दाखवणारा आणि त्यांना या नशापासून मुक्त करणारा हा कार्यक्रम हो. आणि त्यांनी संकल्पनाच घेतली की दारूमुक्त घर आणि दारूमुक्त कल्याणपूर्व ही त्या कल्पना साकार हो आणि त्यासाठी मेहनत करणाऱ्या सगळ्यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आणि आज सर्वांना आपल्याला ऐकायचंय, डॉक्टरांना ऐकायचंय, त्यामुळे तुम्हाला या कार्यक्रमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
माझ्या बहिणीचे मिस्टर दारू म्हणजे आम्हाला समजा घटस्फोट घ्यायचा होता बहिणीचा, तर आता दारू सोडू शकत नाही. तेव्हा आम्हाला CR Patil इथं चालू असताना सुरतला आम्हाला एका ॲड्रेस दिला, तर माझ्या बहिणीचा संसार एवढा चांगला झाला का बहिणीला आज देवासोबत आम्ही सरांचाही पूजा करतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर माझा अजून एक पेशंट होता, आत्याचा मुलगा, त्यांनी आज सहारा फाउंडेशन आपलं संभाजीनगर तिथं सरांचं सेंटर आहे तिथं सुधारला आहे. अजून एक पेशंट आहे कल्याणचा होता साहेब, त्याला आम्ही आज तिथपर्यंत आणलं सहारा फाउंडेशन पर्यंत, पण तो दरवाजापासून परत आला. तर तो बोलतोय कोण भाषण ऐकेल, उठून गेला. त्याच्या वडिलांचं निधन झालं, त्याच्या वडील PSI Kalyan police station. फक्त दारूसाठी वडील चालले गेले. प्रत्येक घरातली परिस्थिती. आणि दारू पिणाऱ्याचा त्रास आहे ना जर आहे ना साहेब, जे मुलगा जो दारू पितो त्याच्या आई वडिलांना काही नाही, ते काय म्हणतात लग्न करून द्या सुधरून जाईल. जो त्रास आहे ना साहेब त्या बायकोला तिच्या आई वडिलांना सगळ्यात जास्त त्रास आहे. तर तिच्या आई वडिलांना काय वाटतं आपण चुकी केली, आपण चौकशी करून लग्न करायला पाहिजे होतं, पण तसं नाही. आणि आपण सगळे जबाबदार आहे साहेब. सरांच्या औषधाने दारू 100% सुटणार आहे. सरांनी जे सांगितलं ना 48 तास, ते 100% आहे, पण त्याच्यात एक क्लॉज आहे तर आपली जबाबदारी खूप आहे. आपण 48 तास पण सांभाळायचे. आणि ज्या माणसांसोबत आपण राहतो या दारू पिणाऱ्याला समाज कारणीभूत आहे सगळ्यात जास्त. आजूबाजूचा परिसर आपण आहे आणि घरातले माणसं जास्त कारणीभूत आहे. ज्या दिवशी साहेब पहिल्या दिवशी आपला मुलगा आई वडील कोणी असू द्या, मुलगा दारू पिऊन आला ना साहेब, त्याच दिवशी तुम्ही त्याचे जर कान पकडले ना आयुष्यात कधी सुधारणार. पण तुम्ही पहिल्यांदा त्याला पाठीशी घातला ना 100% तुमचं घर बरबाद होणार. तुम्ही खरं सांगतो, मी माझी तळमळ, माझी बहीण आम्ही सोडून देणार होतो, फार कधीपर्यंत आलो होतो. हे का सुधारलं तर हा देवमाणूस कारणीभूत होतो. या देवमाणसाने झाला आणि 100% होणार आहे. पण त्याच्यासाठी एकच तुम्ही प्रयत्न करा, 48 तास सांभाळा आणि घरच्यांनी जास्त काळजी घ्या साहेब, 100% होईल. अजून एक माझा चुलत भाऊ होता साहेब, आपण त्याला औषध दिलं पण दुर्लक्ष माझं जास्त झालं, त्यांनी सुसाईड केलं 6 ऑगस्ट रोजी. आज त्याची बायकोचं वय 26 वर्ष आहे, 2 मुलं आहे. तिचा 16 वर्ष असताना लग्न झालं, 10 वर्ष दारू पिला तो, लग्नाच्या चांगला होता, त्यांनी नाही ऐकलं. सहारा फाउंडेशनला मी त्याला 5 महिने घेऊन गेलो, पण त्याच्या ते लक्षात बसलं नाही. आणि घरच्यांनी म्हणजे आमच्यासारख्यांनी दुर्लक्ष केलं, जाऊ दे आता नाही सुधारणार. त्यांनी 6 ऑगस्टला सुसाईड केलं साहेब. हे असं होऊन आज त्या बाईचं वय 26 वर्ष आहे, 2 मुलं आहे, तिचे आज आयुष्य निघणार कसं? त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रयत्न करा, दारू 100% सुटणार साहेब. आणि सरांचं औषध एवढं पॉवरफुल आहे, तुम्हाला अमृतासारखं आहे आणि भेटणं मुश्किल आहे, ते आज तुम्हाला फुकट भेटते साहेब. मी विकत आणला इथून सुरतला जाऊन नंबर लावून. एक आहे, सरांनी जे भाषण दिलं आपल्याला ऐकायला कंटाळा आला असेल, पण ती खरी गोष्ट आहे. जे जे डोपामाइन आहे ना साहेब, तिथूनच सगळं सुधारणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की औषधाचा दुरुपयोग करू नका, 100% तुम्ही सक्सेस होणार.